अजित पवार यांनी आज शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांचं नाव न घेता खोचक टीका केली आणि वर ते असेही म्हणाले की मी कोल्हेंच्या विरोधातल्या उमेदवाराला निवडून आणणार म्हणजे आणणार. अजित पवार सुरुवातीला असं म्हणाले की एका खासदाराला निवडून आणण्यासाठी मी आणि वळसे पाटलांनी प्रयत्न केला, जीवाचं रान केलं तेव्हा कुठं ते निवडून आले. त्यामुळे आता शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे पडणार का अशा चर्चांना उधाण आलंय. पण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अमोल कोल्हे शिरूरमध्ये किती पॉवरफुल आहेत आणि त्यांच्या विरोधात अजित पवार नेमकं कोणाला उभं करणार, त्या उमेदवाराची ताकद किती किंवा भाजप आणि शिंदे गटाचे कोणी उमेदवार शिरूरमध्ये दंड थोपटणार का याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आता सुरुवातीला अजित पवार आज पत्रकारांशी बोलताना खासदार अमोल कोल्हेंबद्दल नेमकं काय म्हणाले ते आपण जाणून घेऊ आणि नंतर ओव्हरऑल शिरूर मतदारसंघात यंदा कुणाची हवा असणार आहे, कोण कुणासाठी कुठं आणि कशी फिल्डिंग लावणार याची माहिती घेऊ. तर आज अजित पवार यांना पत्रकारांनी अनेक कार्यकर्ते अजूनही दोन्ही बाजूनी दिसतात असं विचारल्यावर अजित पवार म्हणाले की असू द्यात ना, मी सांगायचं काम केलंय, बघू काय फरक दिसतोय का, माझ्या दृष्टीने जे योग्य वाटतं ती भूमिका घेण्याची मला मुभा आहे, मला इतरांनी टोकण्याचं कारण नाही. पुढे ते असंही म्हणाले की ज्यांना माझ्यासोबत यायचं आहे त्यांनी माझ्यासोबतच यावं, ज्यांना दुसऱ्या बाजूला जायचंय त्यांनी तिकडे जावं. माझ्या बाजूनं म्हणजे काय हुकुमशाही आहे का? ज्यांनी माझी बाजू घेतली त्यांनी फक्त दुटप्पी भूमिका घेऊ नका, मेहरबानी करा, खरं जे बोलतो तेच सांगा. त्यानंतर अजितदादांनीच नाव न घेता शिरूरचे खासदार अमोल कोल्हेंचा विषय काढला. ते म्हणाले की एका खासदारानं जर आपल्या मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं असतं. एक खासदार एक ते दीड वर्षांपूर्वी मला राजीनामा द्यायचा आहे असं सांगायला आला होता. त्या खासदाराला उमेदवारी मी दिली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलंय. त्यांना खासगीत असं बोलवा समोरासमोर. आता त्यांचं चाललंय सगळं, पण त्यांचं मधल्या काळात मतदारसंघात लक्ष नव्हतं, ते मतदारसंघात फिरत नव्हते. त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळचे माझे जे वरिष्ठ आहेत त्यांनाही सांगितलेलं मी राजीनामा देतोय, मी एक कलावंत आहे, माझ्या सिनेमावर परिणाम होऊ लागलाय, मी काढलेला एक सिनेमा शिवरायांवर असला तरी तो चालला नाही, माझ्या एकंदरीत प्रपंचावर आर्थिक गोष्टींवर परिणाम होतोय, अशाही गोष्टी त्यांनी येऊन सांगितलेल्या असं अजित पवार म्हणाले. पुढे पवार म्हणाले की उमेदवारी देत असताना योग्य पद्धतीने उमेदवारी दिलेली होती. ते वक्ते उत्तम आहेत, वक्तृत्व चांगलं आहे, उत्तम कलाकार आहेत, संभाजी महाराजांची भूमिका उत्तम साकारली होती, महाराष्ट्रातील जनतेला त्यांच्या भूमिकेनं खिळवून ठेवण्याचं काम केलेलं. पण काळजी करू नका, त्यांच्या विरोधात दिलेला उमेदवार मी आज तुम्हाला सांगतो की निवडूनच आणून दाखवेन असं म्हणत अजित पवारांनी आज शरद पवार गटाविरुद्ध दंड थोपटले.
आता अजित पवारांच्या वक्तव्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलाय. शिरूर मतदारसंघातही त्याचे पडसाद उमटलेत. सध्या शिरूरमध्ये शरद पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे हे खासदार आहेत. त्यांनी अजितदादांबद्दल बोलताना माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की दादा मोठे नेते आहेत, मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला काही राजकीय पार्श्वभूमी नाही, ना माझा कोणता कारखाना आहे, ना कोणती शिक्षण संस्था, त्यामुळे मी अजितदादांना उत्तर देणं योग्य ठरणार नाही. अजितदादा आणि दिलीप वळसे पाटलांनी मदत केली हे नाकारण्याचं काहीच कारण नाही, पण मतदारसंघात जी कामं झाली, पाच लाख लोकांचं कोरोना लसीकरण झालं, इंद्रायणी मेडिसिटीचा प्रोजेक्ट येतोय, शिवसृष्टी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाचा जीर्णोद्धार, अशी बरीच कामं शिरूर मतदारसंघात झाली आहेत आणि यापुढेही आदरणीय शरद पवारांच्या मार्गदर्शनात मी काम करत राहीन असं अमोल कोल्हे म्हणाले. तर दुसरीकडे आज पुन्हा एकदा विलास लांडे यांनी आपल्याला अजित पवारांनी संधी दिली तर आपण शिरूर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं विधान केलं आहे. खरं तर अजितदादा हे विलास लांडेंसाठी आधीपासूनच अनुकूल आहेत, पण मध्यंतरीच्या एका बैठकीत शरद पवारांनी अजितदादांच्या या निर्णयाला केराची टोपली दाखवत अमोल कोल्हेंच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता शिरूरमध्ये अमोल कोल्हे विरुद्ध विलास लांडे यांच्या टफ फाईट असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान राष्ट्रवादीच्या फुटीआधी शरद पवार यांनी शिरूर मतदारसंघात सभा घेऊन अमोल कोल्हेंची उमेदवारी कन्फर्म केली होती. तेव्हा अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील ही सुद्धा काटेकी टक्कर होऊ शकते असं बोललं जात होतं. पण राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानंतर आता परिस्थिती अधिकच गुंतागुंतीची झाली आहे. आता लोकसभेबद्दल बोलायचं झाल्यास दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी डिक्लेअर झाली होती. शिवाजीराव म्हणजे मतदारसंघातील एक प्रबळ नेतृत्व. आधी तब्बल दोन वेळा ते शिरूरमधून खासदार झाले होते, पण दोन हजार एकोणीसला आढळराव यांचा विषय गणला म्हणजे अमोल कोल्हे यांनी त्यांचा तब्बल अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी मतांनी पराभव केला होता. दरम्यान आढळराव यांच्याबद्दलची अँटी इन्कम्बन्सी, अमोल कोल्हे यांची छत्रपती संभाजी महाराजांच्या मालिकेमुळे झालेली इमेज यामुळे अमोल कोल्हे शिरूरमधून दणक्यात निवडून आले. आता अमोल कोल्हे हे शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेलेले नेते होते. अक्षरशः पंधरा दिवसांच्या स्पॅनमध्ये ते खासदार झाले असं काही नेते आजही गमतीने म्हणतात. या सगळ्यात देवदत्त निकम यांची मात्र तिथे गोची झाली. आता हे देवदत्त निकम दोन हजार चौदा साली लोकसभेसाठी शिरूरमधून राष्ट्रवादीचे उमेदवार होते, पण दोन हजार एकोणीसला देवदत्त निकम यांना राष्ट्रवादीने साईड कॉर्नर करत शिवाजीराव आढळराव यांच्या विरोधात अमोल कोल्हेंसारखा तगडा प्रतिस्पर्धी दिला. पण त्यामुळे आता मागच्या काही काळात एकेकाळी एकमेकांच्या विरोधात लढलेले देवदत्त निकम आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांचा समेट झाल्याचं बघायला मिळत आहे. अगदी शिवाजीराव आढळराव हे देवदत्त निकम यांच्या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये प्रचारही करताना दिसत आहेत. पण आता बैलगाडा शर्यतीसाठी अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील या दोघांनी प्रयत्न केले असल्याचं त्यांचे दावे आहेत. पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीनं हे दोन्ही नेते लोकांच्यातही उतरलेत. त्यामुळे लोकसभा मतदारसंघ पातळीवर सध्या तरी हे दोन्हीही नेते शिरूरमधून बाहुबली आहेत. आता विधानसभा मतदारसंघ निहाय दोन्ही नेत्यांच्या ताकदीचा आपण अंदाज लावूयात.
म्हणजे आपल्याला अजून मायक्रो लेव्हलवर जाऊन या मतदारसंघाचा बारकाईनं अभ्यास करता येईल. तर पहिला विधानसभा मतदारसंघ आहे जुन्नर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अतुल बेनके हे तिथून आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या शरद सोनवणे यांचा पराभव केला होता. आता शरद सोनवणे हे त्या आधीच्या टर्मला जुन्नरमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार राहिलेले होते, पण त्यांनी नेमका मागच्या लोकसभा निवडणुकीवेळी शिवसेनेत प्रवेश घेतलेला. असं म्हटलं जातंय की त्यांच्या शिवसेना प्रवेशासाठी शिवाजीराव आढळराव पाटील यांनीच की रोल प्ले केलेला होता, कारण शिवाजीराव यांनी ठाकरेंना सोडून शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा शरद सोनवणेही त्यांच्यासोबत शिंदे गटात गेले होते. आता मागच्या निवडणुकीत अतुल बेनके यांनी शरद सोनवणे यांचा नऊ हजार अडुसष्ट मतांनी पराभव केला होता. त्यामुळे अतुल बेनके जरी वरचढ असले तरीही शरद सोनवणेंची न्यूसेन्स व्हॅल्यू ही या मतदारसंघात जास्त आहे. त्यामुळे अमोल कोल्हेंसाठी ते प्रभावशाली ठरू शकतात असं म्हटलं जात आहे. तरी निवडणुकीच्या काळात शरद सोनवणेंच्या अनेक टीका टिप्पणींना मात्र त्यांना सामोरं जावं लागणार आहे. दुसरीकडे अतुल बेनके यांच्याकडे हिंदुत्व प्लस पुरोगामित्व यांची योग्य सांगड आहे. शिवनेरी गड संवर्धनासाठी ते बऱ्याच वेळा आग्रही राहिलेले नेते आहेत. मध्यंतरी तर त्यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारींच्या भूमिकेवरही तीव्र नाराजी व्यक्त केली होती. आता अमोल कोल्हे हे सुद्धा मूळचे जुन्नरचे आहेत. त्यात त्यांच्या संभाजी महाराज मालिका आणि आता छत्रपती संभाजी महाराजांच्या नाटकामुळे त्यांची इथेही चांगलीच हवा झालेली आहे. आता या छबीच्या आधारावर आणि अतुल बेनके यांच्या पाठबळावर अमोल कोल्हे जुन्नरमधून आघाडी मिळवण्याचा प्रयत्न करतील असं बोललं गेलं, पण त्यासाठी त्यांना इथल्या शरद सोनवणे आणि शिवाजीराव यांच्या युतीच्या तगड्या आव्हानाला भेदावं लागेल. दरम्यान आता मागच्या काही दिवसात बेनके अजित पवार गटात सामील होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. त्याबद्दल बेनके यांनी काहीच भूमिका स्पष्ट केली नसली तरीही त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून आजही शरद पवार यांचेच पोस्टर्स दिसतात. जर लोकसभा निवडणुकीपर्यंत परिस्थिती अशीच राहिली तर बेनके अमोल कोल्हेंसाठी की रोल प्ले करू शकतात एवढं नक्की आहे. दरम्यान मध्यंतरी शरद पवार शिरूरमध्ये आले असताना त्यांनी अतुल बेनके यांचे वडील वल्लभ बेनके यांची भेट घेतली होती. तर अतुल बेनके हे सुद्धा शरद पवारांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे आंबेगाव. आंबेगाव हा तसा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप वळसे पाटील हे इथून मागच्या सलग सात टर्म आमदार झाले. आता दिलीप वळसे पाटील हे आधी शरद पवार यांच्या अतिशय जवळचे नेते मानले गेले असले तरी आता परिस्थिती बदललेली आहे. दिलीप वळसे पाटील अजित पवार गटात सामील झालेत. मागच्या काही दिवसांपूर्वी वळसे पाटीलच लोकसभेसाठी उभे राहतील अशी चर्चा होती, पण राष्ट्रवादी एक असताना शरद पवार यांनी अमोल कोल्हेंच्या नावावर शिक्कामोर्तब केल्यानंतर ती चर्चा शमली होती. पण आज अजित पवार यांनी पुन्हा एकदा वक्तव्य करून धुरळा उडवून दिलाय. दरम्यान आता विलास लांडे यांनी उमेदवारी घ्यावी असं अजित पवार यांचं म्हणणं असल्याचं समोर आलंय. पण आंबेगावचा विचार करता तिथं दिलीप वळसे पाटील यांचं निर्विवाद वर्चस्व आहे आणि अर्थात ते पाठबळ आता अमोल कोल्हेंच्या पाठीमागं उभं राहण्याची शक्यता नाहीये. वळसे पाटील आता विलास लांडे यांनाच लोकसभेसाठी ताकद पुरवतील असं दिसतंय.
वळसे पाटलांच्या ताकदीचा अंदाज तुम्ही यावरून लावू शकता की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी त्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा तब्बल सहासष्ट हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी पराभव केला होता. त्यामुळे आंबेगावातून विलास लांडे हे प्लस चालतील, पण कदाचित आयत्या वेळेस दिलीप वळसे पाटील हे सुद्धा शिरूरमधून महायुतीचे लोकसभेचे उमेदवार होऊ शकतील असंही म्हटलं जात आहे. असो, पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे खेड आळंदी. दिलीप मोहिते पाटील हे इथून आमदार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या सुरेश गोरे यांचा तब्बल तेहतीस हजार दोनशे बेचाळीस मतांनी पराभव केला होता. आता दुर्दैवानं सुरेश गोरे यांचं कोरोनानं निधन झालंय. त्यामुळे आता दिलीप मोहिते पाटील यांच्या विरुद्ध एकही सक्षम नेता मतदारसंघात दिसत नाही. त्यात दिलीप मोहिते पाटील हे अजित पवार यांचे निष्ठावंत, त्यामुळे लोकसभा निवडणुकीत ते अमोल कोल्हेंना ताकद पुरवतील का यावर आता प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. तुर्तास तरी खेड आळंदीमधून तुलनेनं प्रबळ नेतृत्व नसल्यानं शिवाजीराव आढळराव पाटील यांचंही टेन्शन मात्र नक्कीच वाढू शकतं. पुढचा मतदारसंघ आहे शिरूर. या मतदारसंघातही राष्ट्रवादीचे अशोक पवार हे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला भाजपच्या बाबूराव पाचारणे यांचा तब्बल एक्केचाळीस हजार पाचशे चार मतांनी पराभव केला होता. अशोक पवार हे दुसऱ्यांदा इथून आमदार आहेत. दुर्दैवानं याही मतदारसंघातले सक्षम नेते असणारे बाबूराव पाचारणे यांचं निधन झाल्यामुळं आणि अमोल कोल्हे आणि अशोक पवार यांचं चांगलं बॉन्डिंग असल्यानं ते अमोल कोल्हेंच्याच मागं उभं राहतील ही शक्यता आहे. दरम्यान त्यामुळं कोल्हे शिवाजीराव आढळराव आणि विलास लांडे या दोघांना वरचढ ठरतील असं मानलं जात आहे. आता एक प्रभावी वक्ता असल्यानं वेगवेगळ्या ठिकाणी अमोल कोल्हे जात असतात. तसंच ते अशोक पवार यांच्याही कार्यक्रमाला हजेरी लावतात. यातून दोन्ही नेत्यांच्या ब्रँडिंगला फायदाच होतो. पण एकंदरीत शिरूर विधानसभा मतदारसंघातूनही अमोल कोल्हे प्लस चालू शकतील असं काहींना वाटतंय. पाचवा मतदारसंघ आहे भोसरी. या मतदारसंघातील चित्र मात्र कदाचित अमोल कोल्हे यांच्या विरोधात जाणार असू शकतं, कारण भाजपचे महेश लांडगे हे इथून आमदार आहेत. आधी ते अपक्ष म्हणून भोसरीतून निवडून आले, पण नंतर मग ते भाजपच्या तिकिटावर निवडून आले. त्यांनी इथं विलास लांडे यांचा जवळपास सत्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट एवढ्या मतांनी पराभव केला होता. कदाचित या मार्जिनमुळेही शरद पवार यांनी अमोल कोल्हेंना लांडेंऐवजी प्राधान्य दिलं असावं. आता मागच्या लोकसभेला तिकीट मिळालं नाही म्हणून विलास लांडे यांनी विधानसभेला अपक्ष अर्ज भरला होता. तेव्हा राष्ट्रवादीकडून अधिकृतपणे कोणीच अर्ज भरला नव्हता. पण मग शेवटी अजित पवार यांनी शेवटच्या दहा मिनिटात विलास लांडे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत उमेदवार घोषित केलं. पण राष्ट्रवादीची ताकद असूनही चिन्ह नसल्यानं लांडे हरले. आता मागच्या दोन टर्म महेश लांडगे यांचा मतदारसंघातला झपाटा वाढलेला आहे. तसंच ते फडणवीस यांच्या जवळचे नेतेही मानण्यात येतात. त्यामुळे महेश लांडगे हे फुल ऑन शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या बाजूने आपली शक्ती लावतील अशी चर्चा होती. पण आता महेश लांडगे यांना स्वतःही खासदारकीचे वेध लागले आहेत, त्यामुळे तेही इथून उमेदवारीच्या रेसमध्ये असतील.
पण सगळी गणितं जागा वाटपातच कळतील. भाजपकडून महेश लांडगे, अजितदादा गटाकडून विलास लांडे, शिंदे गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील अशी तर स्पर्धा आहे. सहावा मतदारसंघ आहे हडपसर. चेतन तुपे पाटील हे इथून राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला भाजपच्या योगेश टिळेकर यांचा पराभव केला होता, पण ती लढाई अटीतटीची झाली होती. म्हणजे चेतन तुपे पाटील यांचा अवघ्या दोन हजार आठशे वीस मतांनी विजय झाला होता. त्यामुळे या मतदारसंघात योगेश टिळेकर यांचीही चांगलीच हवा दिसून येते. असो, पण चेतन तुपे अमोल कोल्हेंना सपोर्ट करतील असं बोललं जात आहे, कारण कोल्हेंनी मागच्या काही काळात तुपे यांनी आयोजित केलेल्या प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे. पण तरीही एकूणच शिरूरमध्ये अमोल कोल्हे असतील की मग शिवाजीराव आढळराव पाटील किंवा मग विलास लांडे, सगळ्यांनाच मतांसाठी तीव्र संघर्ष करावा लागेल हे मात्र नक्की आहे. पण आता अजित पवार गटाकडून विलास लांडे विरुद्ध शरद पवार गटाचे अमोल कोल्हे ही फाईट इथून उभी राहू शकते असं म्हटलं जात आहे. पण आता शिंदे गट इथं सहजासहजी ही जागा अजितदादा गटाला जाऊ देणार नाही. अशावेळी शिवाजीराव आढळराव पाटील आणि भाजपच्या महेश लांडगे यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. अंतिम वेळी मंगलदास बांदल यांचाही या मतदारसंघातला रोल महत्त्वाचा असा ठरणार आहे. पण तुमच्या मते शिरूरमधून कोण अधिक पॉवरफुल आहे? अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव पाटील, विलास लांडे की महेश लांडगे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मनातील नेमका यापैकीचा शिरूरचा पुढचा खासदार कोण हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अमोल कोल्हे यावेळी लोकसभेला खरंच पडतील का याचंही उत्तर कमेंटमधून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.